हॅलो मित्रांनो, Puja the teach YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोफत पाणी मोटर जी विहिरीमध्ये लावली जाते याबद्दल माहिती घेणार आहोत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. भारतातील शेती व्यवसायाला पाण्याची उपलब्धता हे एक मोठे आव्हान आहे. अनियमित पावसाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना पिकांना पुरेसे पाणी मिळवण्यासाठी खूप संघर्ष करावा लागतो. या परिस्थितीला बदलण्यासाठी सरकारने शेतकऱ्यांना पाणी पुरवठा सुलभ करण्याच्या उद्देशाने एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. सरकारने विहिरीतील नवीन मोटर खरेदीसाठी शंभर टक्के अनुदान योजना ही महत्त्वाकांक्षी योजना राबवली आहे. या योजनेनुसार शेतकरी आपल्या विहिरींसाठी नवीन मोटर खरेदी करण्यासाठी आवश्यक असलेली संपूर्ण रक्कम शासनाकडून अनुदान म्हणून मिळवू शकतात. यामुळे शेतकऱ्यांना आधुनिक पद्धतीने शेती करण्यास प्रोत्साहन मिळेल आणि त्यांची उत्पादकता वाढेल. या योजनेचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढेल. या योजनेचे वैशिष्ट्य: विहिरीतील नवीन मोटर खरेदीसाठी शंभर टक्के अनुदान योजना ही शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत फायदेशीर योजना आहे. या योजनेचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे शेतकऱ्यांना नवीन मोटर खरेदीसाठी आवश्यक असलेली संपूर्ण रक्कम शासनाकडून अनुदान म्हणून दिली जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींशिवाय आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती उत्पादन वाढवण्यास मदत होईल. या योजनेची आणखी एक खास गोष्ट म्हणजे अनुदानाची रक्कम थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा होणार. पात्रता निकष: अनुदान लाभ घेण्यासाठी काही विशिष्ट अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. ही योजना फक्त शेतकऱ्यांसाठीच आहे. लाभार्थ्याच्या नावावर विहीर आणि जमीन असणे आवश्यक आहे. याशिवाय ज्या शेतकऱ्यांकडे वीज जोडणी उपलब्ध आहे त्यांना या योजनेत प्राधान्य दिले जाईल. यामुळे शेतकरी आपल्या शेतीसाठी आवश्यक असलेल्या पाण्याचा पुरवठा सहजपणे करू शकतील. यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे: अर्ज करताना काही विशिष्ट कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. यामध्ये आधार कार्ड, सातबारा उतारा, शेत जमिनीचा उतारा, विहिरीचा तपशीलवार माहिती असलेले कागदपत्र, बँक खाते क्रमांक आणि I F S C code तसेच एक पासपोर्ट साईज फोटो यांचा समावेश आहे. ही सर्व कागदपत्रे पूर्णपणे भरून आणि आवश्यक असलेली माहिती देऊन सादर केल्याशिवाय अर्ज स्वीकारला जाणार नाही. मोटर निवड: मोटर निवडीबाबत शेतकऱ्यांना काही महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आल्या आहे. या योजनेचा लाभ फक्त मान्यताप्राप्त आणि गुणवत्तापूर्ण मोटरसाठीच उपलब्ध असेल. शेतकऱ्यांना मोटरची क्षमता एच पी विचारात घेऊन योग्य मोटर निवडण्याचा सल्ला दिला जात आहे. यामुळे शेतकरी आपल्या शेतीसाठी योग्य आणि विश्वासार्ह मोटर निवडू शकतील. अर्ज प्रक्रिया: या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना दोन सोयीच्या मार्गांचा पर्याय देण्यात आला आहे. पहिला मार्ग म्हणजे शेतकरी या योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकतात. दुसरा मार्ग म्हणजे शेतकरी आपल्या तालुक्यातील कृषी विभागाच्या कार्यालयात जाऊन ऑफलाईन अर्ज दाखल करू शकतात. या दोन्ही पद्धतींचा वापर करून शेतकरी आपल्याला सोयीचा असलेला कोणताही मार्ग निवडून अर्ज करू शकतात. ही योजना योग्य पद्धतीने राबवण्यासाठी काही महत्त्वपूर्ण नियम निश्चित करण्यात आलेले आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार शेतकऱ्यांनी आधीपासून आपल्या विहिरीसाठी मोटर खरेदी केलेली नसावी. याशिवाय या योजनेअंतर्गत मोटरची खरेदी ही कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखालीच करावी लागेल. त्यामुळे या योजनेचा गैरफायदा कोणालाही होणार नाही आणि योग्य व्यक्तींनाच या योजनेचा लाभ मिळेल.
ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना प्रथम कृषी विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन आपल्या खात्यात प्रवेश करावा लागेल. त्यानंतर त्यांना आपल्या विहिरीची माहिती आणि इतर आवश्यक कागदपत्रे या वेबसाईटवर अपलोड करावी लागेल. एकदा अर्ज मंजूर झाल्यावर शेतकऱ्यांना या योजनेसाठी अधिकृत असलेल्या पुरवठादाराकडून मोटर खरेदी करावी लागेल. मोटर खरेदीची पावती शेतकऱ्यांना कृषी विभागाकडे सादर करावी लागेल. ही योजना शेतकऱ्यांसाठी अनेक दृष्टीने फायदेशीर ठरणार आहे. या योजनेमुळे शेतकरी आपल्या शेतीत आधुनिक पद्धतीचा वापर करू शकतील. यामुळे शेतीतील पाणी वापराची व्यवस्था सुधारेल आणि पिकांचे उत्पादन वाढेल. यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि शेती क्षेत्राचे आधुनिकीकरण होईल. या योजनेच्या अंमलबजावणीची तारीख अद्याप निश्चित करण्यात आलेली नाही. या योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत कधीपासून सुरू होईल आणि कधी संपेल याची माहिती या योजनेच्या अधिकृत अधिसूचनेत दिली जाईल. म्हणून शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी अधिसूचनेची वाट पाहावी. उपयुक्त योजना. शेतकऱ्यांच्या हितासाठी सरकार सतत नवीन आणि उपयुक्त योजना आणत आहे. शेती हा भारताचा कणा असून शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी आणि त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी विविध उपाययोजना राबवण्यात येत आहे. सरकारने अलीकडेच कृषी क्षेत्रात सुधारणा करण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर, सिंचनाच्या सुविधा वाढवणे तसेच पीक विमा योजना प्रभावीपणे राबवण्यास सुरुवात केली आहे. ही योजना शेतकऱ्यांच्या जीवनमान उंचावण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या योजनेत शेतकऱ्यांना मोफत मोटर देण्यात येत असल्याने शेतकरी आपल्या शेतीची उत्पादकता वाढवू शकतील. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी सरकारने दिलेल्या निकषांची पूर्तता करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघितले आपण की मोफत पाणी मोटर योजना काय आहे, यासाठी शेतकऱ्यांना मिळणार शंभर टक्के अनुदान. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे Puja The teach. धन्यवाद.